नमस्कार मित्रांनो ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डग साहेब यांनी पावसाची नवीन अपडेट जारी केली आहे या व्हिडिओ मध्ये आपण पंजाब डग साहेब या व्हिडिओ मध्ये नेमकं काय म्हणत ते जाणून घेणार आहोत चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओ ला सुरुवात करूया मी पंजाब डग हे आहेत आमचे बीड जिल्ह्यातले सगळे मित्र आहेत आणि मी जात आहे पंढरपूरला आणि दारूच्या घाटामध्ये येत आरणवाडीचं तर यावर्षी या मध्ये उन्हाळ्यामध्ये मध्ये मे एकतीस मे पर्यंत ऐंशी टक्के भरलं आहे आणि ह्या तळ्यास त्या ज्यांचं पाजे लाभ क्षेत्र आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो आता बारा ते वीसचा जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा जून ते वीस जून याच्यामध्ये शंभर टक्के भरून जाणार आहे आणि याच्यातून लोण पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यातल्या ते सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे सात जून सात आठ नऊ तास दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे हे, हे वेरियन इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे मुसळधार पाऊस पडणारे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे कामं आटपून घ्या आज आणखीन दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा नेतात त्याच्यानंतर बारा चा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जून पासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जून पर्यंत तुम्ही कामा आटपा सात जून पासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेले असेल तुम्ही अकरा जूनपर्यंत अकरा बारापर्यंत कामं आटपून घ्या म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक दिवस सायबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप मध्ये कशी की कि त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर था ती थापून जाते म्हणून एक असं मा, एक सांगितलं पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जून पासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो हे बीड जिल्ह्यातलं आरणगावच इथे साठवण तलाव आहे ऐंशी टक्के भरला आहे आणि आता ह्या बारा ते वीस मध्ये मात्र शंभर टक्के भरून जाणार आहे आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विहिरीमधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे बीड बीड जिल्ह्यासाठी आनंदाचे कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पुरेकून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो आणि यावर्षी देखील पुरेकूनच मान्सून असल्यामुळे यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिशय दिला जाईल धन्यवाद